मुस्लिम समाजातील पवित्र रमजानच्या महिन्याला सुरुवात झाल्याने मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील फळ मार्केटमध्ये फळांची आवक वाढली आहे. यामध्ये पपई, कलिंगड, खरबूज व चिक्कू यासारख्या फळांची मागणी वाढली असून दरात देखील वाढ झाल्याचे दिसून येत आहे. तसेच सध्या आंब्याचा हंगाम सुरू असल्याने मार्केटमध्ये हापूस आंब्याची आवक सुरू झाली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये सध्या शेतकरी, ग्राहक, खरेदीदार व वाहतूकदारांची रेलचेल वाढली आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही बाजार घटकांसाठी योग्य प्रकारे नियोजन करू, मात्र इथे येणाऱ्या बाजार घटकांकरिता असलेल्या कॅन्टीनची दुरावस्था तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. फळ मार्केटमधील Export हाऊसच्या समोर असलेल्या या कॅन्टीन स्टॉल करता जेवढी जागा देण्यात आली होती त्या व्यतिरिक्त तीन पट अधिक अतिक्रमण करून ताडपत्री टाकण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी उघडपणे तांदूळ बनवून टेबलवर टाकण्यात आल्याचे दिसून येत आहे, ज्यामध्ये उघडपणे उंदीर तसेच माशा फिरताना दिसून येतात. त्याच्या समोरच कचऱ्याचा मोठा ढीग देखील पाहायला मिळतो. त्यामुळे सध्याचे नवीन आलेले सभापती व उपसभापती याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत का, असा सवाल देखील उपस्थित होत आहे. यामध्ये महत्त्वाची बाब अशी की अन्न औषध प्रशासनातर्फे मुंबई A P M सीतील एक संचालक विजय गुप्ता यांना सदस्यत्व देण्यात आले आहे. त्यामुळे अशा प्रकारे मार्केटमध्ये उघडपणे निकृष्ट दर्जाचे अन्नपदार्थ विकणाऱ्या या लोकांना या संचालकांचा पाठिंबा असल्याचे देखील दिसून येत आहे. Bureau report, A P M C news.